हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पाहायचा. उलचा व्हिडिओ पाहता आणि बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा, म्हणजे तुम्हाला पोट धरून हसायला भेटीन. आणि हो, हा व्हिडिओ समजासाठी याचा पहिला पार्ट नक्की पाहा लागते. तर मग हा व्हिडिओ झाल्या झाल्या याचा पहिला पार्ट पाहायचा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आवडीन, हा व्हिडिओ समजीन. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्या प्रत्येकानं व्हिडिओला नक्की लाईक करजा. करजा ना मग राजा लाईक. लाईक लयच कमी येऊ राहिले, तर करा मग पटापट लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, काऊन की असे चांगले चांगले व्हिडिओ आम्ही दररोज आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. झिंगऱ्या, आपण ढाब्यावर जेवू शकतो, पण फक्त आपल्याला फॉर्म्युला 69 वापरा लागते. तू तयार आहेस का? पय झिंगऱ्या, पय लवकर, तो येऊ राहिला. अबे, मी पाय कसा चिंगाट पळतो तुया बी पुढे. अरे बापरे, शक्तिमान हो झिंगऱ्या, गायब झाले का तो? पयाला पटकनी. जसान कुठी, जसान कुठी, जसान कुठी. मी तुमच्या मागे जा, मागे जा, मागे जा. माई बाई, मी सगळ्याच्या पुढे चिंगाट पयालो.
हे भुऱ्या जर ऑलिम्पिक मध्ये पयालं तर मेडल आणते. ए थांब भुऱ्या, मले बी येऊ दे.
अबे थांबा थांबा, मी पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही, सोडणार नाही. का किती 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 पैसान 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 तुम्ही. मी तुमच्याजवळून पैसे घेतल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही. मी तुमच्या मागे जाऊ, मागे जाऊ. लॉंग जम्प जमली आपल्याला, भरतीत लागलो समजून यंदा. अरे बापरे, ठेसलं रे, ठेसलं माय ढुंगण. अबे हुकेला, तू बी माया उरावर रे. अरे बाप रे बाप, माया नाक अरे गेलं रे.
ए भुऱ्या, वापस ये, हे पडलं रे.
अरे बाप रे बाप, एक एक जण माया उरावर रे, अरे माया दाता पडलं रे. अरे बाप रे बाप. उरच्या मायाबीन कोण बोंबललं? सापावर पाय पडला का माया? अबे डांबर तोंड्या झिंगऱ्या, मी होय ना खाली, मायावर पाय दिला ना बे, सापावर कुठे पाय दिला आता, उतर खाली. अरे बाप, हा तर फुसक्याचा आवाज होय. अबे पाहत काय उभे राहिले, त्याने उचला ना, लागलं ना त्याले. अरे बाप रे बाप, अरे मेलतो रे मी. अबे साले, कुंटला कुंटलाचं वजन आहे तुमचं, माया उरावर उड्या मारू तुम्ही. माया छाता, माया छाता चालू आहे का? धक धक. हो हो हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
तुमच्या वावरात पेरलं गाजर, केश्या, डांबर तोंड्या, झिंगऱ्या. दोस्त खाली पडला त्याच्या उरावर उड्या मारता का बे तुम्ही?
अबे, तर तू खाली पडला तर आम्ही खाली पाहिलंच नाही ना, चुकून पडलो त्या उरावर आम्ही. काय लेका?
अबे हवरे हवरे लेका, चुकून आम्ही उड्या मारल्या बे. आम्हाला काय माहित तू खाली पडला म्हणून, आम्ही खाली पाहिलंच नाही बे लेका. अजून खाय ना मग फुकटचं. फॉर्म्युला 69 घे ना मग दाबून. बाबू, फुकटचं खाल्लं की नाही तर पुरं निघत असते म्हटलं, ते पचत नसते. तुया आब्बाचा भुऱ्या तू, तुम्ही बी खाल्लं ना, मी एकट्यानं खाल्लं का? मग तर वरपू वरपू खाल्लं. तंगड्या दे म्हणे तंगड्या, चिकन जोरदार झालं म्हणे. अरे बाप रे बाप, माझ्या हात बी दुखू राहिला बे, तो खाली बी नाही राहिला, सरळ राहू राहिला.
<laughs> घे ना फॉर्म्युला 69, तुम्ही खाल्ला म्हणते. फॉर्म्युला 69 तुमचाच होता. आम्ही थोडी म्हटलं तुम्हाला की आम्हाला घेऊन चला म्हणून, तुम्हीच नेला आम्हाला.
झाला खाली. हा, हा, एकदा झाला खाली बापा, पण लय दुखू राहिला. अबे केशी, डबल चान म्हण रे तू की मला काही खाऊ घाल म्हणून, मग दाखवतो मजा तुले. अबे लेका, आपल्या सगळ्याच्या या भानगडीत ते फुसक्या पडलं, तिच्यातनी ते धाब्यावाला आपल्या मागे होतं, ते गेलं कुठी? ते आलं काहून नाही अजूनपर्यंत? ते तर आपल्याला पकडून राहिलं ना. हो बे लेका भुऱ्या, कुठे आहे बे ते? अजून आलं नाही लेकाच.
अबे नाही आला तर जाऊ दे ना, चला आपण आपल्या आपल्या घरी चला.
तुम्ही इथं आहे का, इथं आहे का? मी तुमच्या पुढे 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 गेलतो वाटते. माझे पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या. आवाज तर वैकी वैकीचा वाटू राहिला. अबे झिंगऱ्या, वैकी वैकीचा आवाज नाही, तोच आहे धाब्यावाला. पया लवकर इथून. अरे बापरे, पया रे इथून, नाही तर पकडीन तो. अरे बापरे, मला पैसे नाही बे. पकडलं, पकडलं तुला, पकडलं, पकडलं म्या, पकडलं. अरे बाप, सुटला माझा हात, भागो. अरे सुटला, सुटलं. अरे पयाला, पयाला. अबे थांबा, थांबा, माझे पैसे द्या, पैसे द्या, मी तुम्हाला सोडणार नाही, सोडणार नाही. अरे बापरे, लय थकलो. इथं बसतो जरासा. अरे बाप रे बाप, अरे किती पयवते रे हा. ऐ शिक्षक भुऱ्या, इकडे अतिला. अरे बाप रे फुसक्या, तू अति बसला का? अरे बाप रे बाप, लय तंगडा दुखू राहिला लेका. अबे ते चिकन पुरं जिरलं रे माय, अजून डबल भूक लागली रे मले. अरे भुऱ्या, इथं काऊन थांबला? पय, ते मागून येऊ राहिला अजून. अ डांबर तोंड्या, इकडे अति बैस, अति लप.
अबे अति काऊन थांबले तुम्ही? पया ना लवकर, ते येईन ना मागून बेटा, पैसे मागेन बरं आपल्याले. आपल्याजवळ पैसे नाही बरं त्याला द्यायले.
अबे आम्ही थांबलो नाही, हा फुसक्या म्हणते अति लपा, तर म्हणून थांबलो आम्ही.
वय बरं वाला, पाहू दे बरं कुठे आहे ते, मला बोलू दे त्यासोबत.
अबे अति लपून काय करत? ते आलं आणि त्यानं आपल्याला पाहिलं ते बेटा वांदे होतीन बरं, येतीन ना आपल्या घरावर गोटे.
केश्या, त्यानं पाहिलं तर पाहिलं, पकडलं तर पकडलं. आता याच्या पुढे मी काही पळू शकत नाही बाबू. माझ्या पायले दुखू राहिले, त्यात तुम्ही माझ्या उरावर उड्या मारल्या. अबे अति लपा लपा थोडेसे, त्याला दिसत नाही आपण, तुम्ही लपा फक्त. हो बुवा, बरोबर म्हणू राहिला हा. माया बी टंगडे दुखू राहिले बुवा. मी तर बसलो रे अति, तुम्ही तुमचं पा, तुम्हाला पयाचं तर पया. अबे केशा, भुऱ्या, फुसक्या, अबे तुम्ही लपले, आता मी कुठे लपू, मी कुठे बसू? मी दिसलो ना बेटा तर मला झोडपीन तो. अबे डांबर तोंड्या, या विहिरीला चिपकून बस, तू दिसशील नाही. त्या विहिरीचा कलर आणि तोय कलर सेमच आहे म्हटलं बाबू. रंग बदलू सळल्यासारखा मॅच होऊन जाशील तू, दिसशील बी नाही. तुया आबाची विहीर झाली कोरडी ढंढण. मला लय डांबर तोंड्या म्हणून राहिला, तू दाखवू का मजा?
अबे ओ झिंगऱ्या, मुकाट्यानं बसता ती, ते येईन ना बेटा तुला पाहिन ना तो अजून पैसे वसूल करीन. आम्ही तर बेटा इथून गायब होऊन जाऊ.
हो सायाचं नंतर भांडायला पुरते, पहिले याचा पिच्चा सोडा लागते ना. हत्या मायबीन मायबीन मायबीन, कुठे गेले, कुठे गेले, कुठे पाहिले, कुठे पाहिले? अबे कुठे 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 कुठे? या या या, झाडी झाडी झाडीत तर नाही, झाडीत तर नाही. कुठे गेले का ते, कुठे गेले? अबे फुसक्या, अबे आलं बे ते. ए भुऱ्या, मुका बैस ना, बोंबलू नको ना. आलं तर येऊ दे ना त्याला, आपण दिसलो नाही ना, पाहू दे ना त्याला आपल्याला. अबे लेका, एवढं पाहू पाहू का नाही, मला तहान बी लागली बी लय. पाणी प्यायचं का तुले? तहान लागली का? बरं एक काम कर, हे विहीर व्हाय की नाही, याच्यात उडी घे आणि एकदाच पाणी पिऊन टाक. जाय मार बुचकी. हे पाय फुसकी आता लय उरायला. मग डांबर तोंड्या, मुका बैस ना, त्याला ऐकू जाईन तर पकडीन ना तो. 5 मिनिटं थांब ना, घरी गेल्यावर पाणी पिणं किती प्यायचं तुला तर.
मैं तो विहिरी पे जा रही थी, टटंग टटंग टटंग, मैं तो पानी भर रही थी, टटंग टटंग टटंग. तेरी बकेट उतानी हो गई तो मैं क्या करूं, तेरा हंडा उताना हो गया तो मैं क्या करूं.
ए भुऱ्या, हेंबाळ थुत्र्या, मुका बैस ना, पोरीच्या आवाजात गाणे कायले म्हणून राहिला बे तू? अरे बापा, मी कायले काय बोलू रे बुवा, मी मुका वय ना, मी मुका बैरा आंधळा सरास वय, मी फक्त दिसलो नाही पाहिजे.
हंडा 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 रे, अन पाणी वाला हंडा रे, अन आशिक मेरे माय माया बापानं मला विहिरीवर पाठवलं रे.
डांबर तोंड्या, तूच वय, तूच तवाचा पोरीच्या आवाजात गाणे म्हणून राहिला. बेटा सगळ्यात पहिले मी तुले पकडून देतो आणि आम्ही गायब होतो, मग खाजो रट्टे घासजो भांडे. तू या मोडलेल्या कंबळक्या शपथ, मी काहीच बोललो नाही बे.
चोर, चोर, चोर! विहीर चोरणारे चोर! आमची विहीर चोरून नेऊ राहिले. कोणीतरी या, पळा, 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 पकडा, पकडा, हे चोर पकडा.
डार्लिंग, आम्ही चोर नाही डार्लिंग. डार्लिंग, चुप बस.
मासाळ तोंड्या, डांबरासारखा दिसत तू. रोडाले पहा का तुले पहा, सारखा दिसत तू आणि मला डार्लिंग म्हणून राहिला.
जानू म्हणतो ना मग, जानू. जानू, चुप बस ना जानू. आम्ही चोर नाही ना, आम्ही तर फक्त अति लपलो. तो माणूस होय की त्याची उभा, त्याच्या भेवानं लपलो आम्ही. जानू, चुप बसा, मी तुला का नाही मस्त गिफ्ट घेऊन देईन. अबे झिंगऱ्या, लेका मार काही आणता बे तू. ओ ताई, ओ ताई, आम्ही का नाही इथं लपेला. आणि चुप बसा आणि तुम्ही 2 मिनिटं मुके बसा. त्या माणसाला जाऊ द्या आणि मग तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा.
यानं मला जानू म्हणलंच कसं? ओ आबा, ओ काका, ओ मामा, ओ इकडे या. हे लोक इथं लपेले, हे तुम्ही पवऱ्याला दिले, इथं लपेलाय.
लय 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 हरामी आहे ते, हरामी आहे, हरामी आहे. कुठे आहेत ते? सांग मले, सांग मले. अबे झिंगऱ्या, तर मार काही आणली. अबे पया इथून.
हे पा याची आ कुठे गेले हे? अरे पयाले काका, ते त्याच्या मागे पया तुम्ही.
अबा अबा, काटे काटे, तर मला आधी सांगितलं असतं तर मी पकडलं असतं त्याले. तू झामली होय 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 का?
अ बुडग्या, बॅटरी उतरेल ऑटो. आ मला तू कायच्या काय म्हणता का? काट्टे बिट्टे म्हणता का? आ तुला सांगू राहिली इथं आहे तिथं. आ तवा तर तू म म म त त त त बा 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 असा करू राहिला. तेवढ्यात पयाले होते झॅमला तू आहे.
पहिले मी त्याले पकडतो, मग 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 घरी येतो आणि त्या नावाची कंप्लेंट करतो तर माय बापाजवळ. मग पाय मजा तू.
अबे अटकेल ऑटो, तू माझ्या घरी येऊन माई कंप्लेंट करशील, माझ्या बापाला सांगशील, तोपर्यंत तर वर्ष निघून जाईल. काही सांगशील तू? माय हंडा कुठे गेला? आ, बापा, आता माय माय बाप मध्ये मारते. माय हंडा बी दिसून नाही राहिला. आता मी पाणी कशी भरू?
अरे बाप रे बाप, अबे किती पळवलं बे त्यानं. अबे चिकन खायला पुरलं नाही बे, पुरं जिरून गेलं बे ते. अबे पारे तो मागे आहे का आपल्या तर? अबे ओ भुऱ्या, त्या रोडावर झोपू नको ना, जाईन ना एखादी गाडी तुझ्या अंगावरून, होशील ना सपाट. तू तर बेटा मुका बैस. झोपू दे मला जरासा, लय टंगड्या दुखू राहिल्या माल्या. बाबू, याच्यानंतर मी तुमच्या संग कुठे येणार नाही. अबे रट्टे काही आणता बे तुम्ही. अबे जेवढं खाल्लं होतं तेवढं पुरं जिरलं बे. अबे लेका.
लेका, ते उलचक चिकन खाऊ घातलं तो आणि त्याच्यावर तर पयाची मेहनत करून घेतली. याच्या पुढे मी बी येणार नाही बा तुमच्या संग.
डांबर तोंड्या, तुले बी काही म्हणायचं आहे का? तू बी बोल. हे पाय गड्या, मला काहीच म्हणायचं नाही. मी तर कुठे बी येतो. जे काही केलं ते आपण सऱ्या मिळून केलं. या सऱ्यात आपण सरे दोषी आहो आणि तुम्ही सगळे माले दोस्त आहे आणि दोस्तीत एवढं होतच राहते. दोस्तीत कुस्ती तर होतच असते. मग एवढं काय मनाला लावून घ्यायचं? पयालो तर पयालो.
अरे गावातले सगळ्यात कुचिन पोट्टे तुम्हीच आहे का बे?
तुया आजीचा आबा, तू कुचिन कोणाला म्हणू राहिला बे तू? अबे फुसक्या, अबे अदबीनं बोल. तो माझ्या बापाचा मित्र होय ना, लग्न जोडे होय ना तो. तुझ्या बापाचा मित्र आहे तर मी का त्याची आरती करू का आता? अबे तू आपल्याला कुचिन म्हणून राहिला ना, कोणते कुचिन धंदे केले आपण?
अरे अरे, माझ्या तोंडातून निघून गेलं, मला हुशार म्हणायचं होतं, कुचिन निघून गेलं माझ्या तोंडातून.
लयच खतरनाक तोंड आहे तुमचं, जसं काही गटार.
अरे बाबू, गरम नको हो. मी तुम्हाला एक काम घेऊन आलो, तुम्ही करता का काम? त्यात तुम्हाला पैसे भेटतील लय सारे.
पैसे भेटतील मग तर करायला पुरते. त्या धाब्यावाल्या तोंडावर फेकून मारता येते. आताच ऍडव्हान्स घेतो, नाही तर लेकाचा अजून पळवीन मले.
अरे बाबू, रोडावर झोपू नाही, एखादी गाडी आली ना तर चपटा होशील ना तू, काळा लागेल ना खळलू खळलू.
तुमच्या आबाचा टप्पर वाजवलं टंगांग टंगांग. लयच बोलू राहिले तुम्ही. दाखवा लागते का तुम्हाला? रोडावरून गाडी येईन आणि गाडीतून चपटा होईन. पनवती लेकाचे. ए भुऱ्या, मुका बस, ते आपल्याला काम देणार आहे, त्यातून आपल्याला लय मोठे पैसे भेटणार आहे. हा, पैसे भेटणार आहे का? अरे सॉरी हा, श्रीयुत श्री माननीय आदरणीय खवटनीय सुगंधनीय आबाजी, सांगा काय काम आहे, पटकनी सांगा, आम्ही झटकनी करतो. काय बोलले भुऱ्या, याच याले तरी माहित आहे का? आदरणीय सुगंधनीय खवटनीय.
हे पा पोट्ट्यो, तुम्हाला एक प्री वेडिंग फोटोशूट करावं लागते. ते आपला हिवल्या आहे की नाही, हिवल्या, हिवल्या तर माहित असेल तुम्हाला. त्याचा आहे की नाही प्री वेडिंग फोटोशूट करावं लागते. तर तुमच्याजवळ कॅमेरा नसेल तर भाड्यानं आणा आणि त्याचं जे प्री वेडिंग आहे की नाही ते शूट करून द्या. हिवल्याकडून तुम्हाला लय मोठे पैसे मी द्यायला लावीन, फक्त तुम्ही फोटोशूट करून द्या. कसा बी करा, आळवा तेळवा वाकडा तिकडा पण करा.
काका, एखाद्या फोटोग्राफरला सांगायचं असतं ना, आमच्याजवळ काय आले मग तुम्ही? डांबर तोंड्या, मुका बस ना, फोटोग्राफरला काय सांगू राहिला? घरात लक्ष्मी येऊ राहिली आणि तू दार लावू राहिला. अबे हे भाड्या, येऊ दे ना पैसे. नाही हो आबा, करतो आम्ही, एक नंबर करतो, फक्त आम्हाला आता ऍडव्हान्स लागतील. इथे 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 आहे का तुम्ही? इथे आहे का तुम्ही? माय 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 माय, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या.
अरे पोट्ट्यो, काय भानगड आहे? कायचे पैसे मागू राहिला हा?
ते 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 जाऊ द्या तुम्ही. तुम्ही का नाही याले पहिले 500 रुपये फेकून मारा आणि बाकीचे उरलेले पैसे आम्हाला ऍडव्हान्स द्या.
हे घे रे बुवा, हे पैसे घे आणि जा इथून.
म्या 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 म्हणलं होतं ना, म्हणलं होतं ना की मी पैसे घेऊन राहीन, घेऊनच राहीन. जास्तीच्या हुशारक्या हुशारक्या करू नका, निघा इथून. भेटले ना पैसे, निघा मग इथून.
बरं, हे 500 ऍडव्हान्स समजा आणि बाकीचे पैसे मी तुम्हाला काम झाल्यावर देतो. मी येतो आता.
अ पोट्टे हो, अरे जमलं रे जमलं. त्या धाब्यावाल्याचा पिच्छा आपल्यापासून सुटला रे सुटला. त्याले पैसे भेटले, ते चालल्या गेलं रे. आता पैयाचं काम नाही आणि आपल्याला बी आता काम भेटलं. लागा कामाले, आता पैसाही पैसा होगा. ढिंच्याक ढिचांग ढिंच्याक ढिचांग. तुम्ही यातलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग करा ना राजा, कोणाची वाट पाहू राहिले? सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. भेटू आपण पुढच्या भागात लवकरच.